गायले काय चालत आहे तुम्ही? म्हटलो की बाई नालीत पसा पाहिजे अल्ला जल्लत जा. पुढं पा, पुढं पा, त्याच्या खांब्यावर जसान. ऋषी कपूर.
लेकरं पैदल गेले.
ऋषी कपूरले काय झालं, असं कोण चालत आहे ते? लढत आहे वाटते ऋषी कपूर आहे ना?
काय त्याची चप्पल.
आठ. <laughs> भैया कुठं चालले नाही आहे? हो ना. तर मी सतीश आणि हे आहे भैया आणि हे आमचा जितूबाळ. आमचा जितूबाळ तुम्हाला गाणं म्हणून दाखवतो. थांब थांब, हो हो हो, थांब आता. आमचा जितूबाळ गाणं म्हणून दाखवतो तुम्हाला आता. हा म्हणतो तिथं गाणं. ठीक आहे, थांबा. आठ. <laughs> अय गाली धुतू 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 ताले. <laughs> काय होय भैया? बरं, ABCD कोण म्हणून दाखवते? म्हणा. हा. हा. हा, अजून पुला. D for dog, E for
Elephant,
elephant, F for
elephant,
fish. बरं बरं, मला सांगा दिदो. ए दिदू, थांबा. दिदू, मला सांग, बटरफ्लाय म्हणतो, फुलपाखराला काय म्हणते? बटरफ्लायला काय म्हणते भैया? फुलपाखराला काय म्हणते भैया? हा, काय म्हणते? अले, बटरफ्लाय म्हणते का? बटरफ्लायला काय म्हणते? नोज कुठं आहे? नोज, आईज, आईज, आईज वरत असते. हा, एअर कुठं आहे? एअर कानाला. टीथ, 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 टीथ कुठं आहे? बरोबर. टमी, टमी हे इथं असते. हँड, हँड बरोबर.
आणि hair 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 नाही हेअर. वातावरण एकदम जबरदस्त आहे. भांडण नाही करत. नाही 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 बाई, ते तिचे आहे, तू तुझ्या फेक ते त्याचे फेकू दे त्याला. आणि त्याला फेटा एक की मी जे चला. हे दीदी कोण आवाज देत आहे बघ, मम्मी आवाज देत आहे. चला झोपून देते म्हणते. चला लवकर, झाला तुमचा टाइम, चला निघा. कधी?
9 तारखेला त्याला 5,000 रुपये, 5,000 रुपये देशील आजी. कोण देते काय माहिती त्याची.
गायले काय चालत आहे तुम्ही? म्हटलं की बाई नालीत पसा पाहिजे, अल्ला जल्लत जा. पुढं पा, पुढं पा, त्याच्या खांब्यावर जसान.
ते काय होय बापा?
हे तुमची शूटिंग. हे DSLR camera होय.
त्या बाई बरोबर मी काय म्हणताय, त्या गाई बरोबर मी निघायची.
मग ते गाव माता होय ना आपली, त्याच्यात काय लाज आहे?
तुमचा प्रचार होते आता.
गाव माता होय ना ते आपली.
उभे राहू राहिला म्हणते तुम्ही.
मग
मग असं आलं का
असं कोण म्हणे?
वा, जिल्हा परिषद साठी उभे आहे म्हणते ना तुम्ही.
कानावर? असं कानावर आलं.
इकडं तिकडं चर्चा सुरू आहे.
मी आहे म्हणून.
हो मग जिल्हा परिषद मध्ये उभ्या राहा तुम्ही. म्हटलो की बाई आम्ही वोटिंग देतो ना, येत आहे तर तुमचंच आहे.
आली ते राहिली काय ना आपण राहिली.
कोणची आयडीन बाई होय?
या वर्षा बाई
चला हा, चला घरात.
चला. ए दिदू अंदर ये.
या घरात बोल भैया ये.
कोणची आडे होय? खेडची. अरे ते हा हा. अरे दिदू पार पडला आमचा.
मी राहिली का?
सारखंच आहे का? तुम्ही दोघी बहिणीच होय ना? आहे ना?
हे धर पहिले.
मी राहिली का?
हा.
हे धर रे.
हो सगळं.
बघितलं?
बाय कर भैया, बाय कर आजीले, बाय कर.
ते राहिली का मी राहिली का? ती आली म्हणजे मी आली.
आणि ते पडली म्हणजे तुम्ही पडल्या आहे ना? आज घे ना.
नाही ना.
पण पडल्या तर ते पडली तर आम्ही पण आता समजीन मग मोठलोकीन बाई पडली म्हणून. तन्व्याची आडीन बाई जर पडली तर मोठलोकीन बाई पडली म्हणून समजायचं आपण. <laughs> हो पडत गिडत नाही, प्रचार चांगला आहे तिचा. पण लोक रात्रीतून गेम वाजवते म्हणलं.
आता नवरा बायकोचं अलग अलग मतदान होते म्हणलं.
हा
नवरा बायकोचं, नवऱ्याला जरी म्हणलं का इकडे चाल, तर बायको म्हणते का त्या बाईने सगळं काही केलं.
हा बरोबर आहे.
इकडे वा, तुम्ही जा म्हणते जिकडे जा वाटलं.
हो बाई बाई आणते जाग्यावर बरोबर.
तुम्हाला येईन सांगते मी.
आता दोघाला घेतो हा.
मला घे, मला घे. पाकाचं घेतलं दसकट आईले.
गेट लावून घेतो पहिले. बोल भैया. अरे बापले.
हा, मी आणते एक.
ते लोक की नाही एका सेकंदासाठी चुप राहत नाही. सगळे भादर भादर पटर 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 करत राहते ते काय ना काय. हे फटफट डोळ्यावर मारतं का?
कुठला आता? थांब आता फोटो.
चपला केवढ्याला घातल्या हो?
काय पेरतो बाई इथं आता? अजून मेथीची भाजी नाही लावत का अजून? संभार पाहिजे उलिसा.
पाणी नाही आलं का बोलायचं?
ए भैया, भैया.
चल दे. तोतल्या भैया, अ इकडे ए तोतला.
पहिले मारलं तू, पहिले मारलं म्हणते मला, तूच तर मारलं म्हणते.
दिदू, तू कुठं गेलता?
ए उन्नती, हॅपी बर्थडे.
हा.
काय पडलं नाली?
बापरे, सो ए दिदू, हे बा, सोनी दी बिन आतू बिन सेम सेम झाली बघ.
नालीत टाकलं का? वाढदिवसाच्या दिवशी नालीत पडली का?
आपल्याला हाय तू येल्लो, आतू येल्लो येल्लो हाय, येल्लो येल्लो.
गळ्यातलं कार्ड. जा धुवून टाका त्या.
भैया.
हे येतात बया दुतुलायला मला.
भैया तिथून लायला तुला.
हे मला येतात बया तुलायला.
काय काढायचं काय?
ओले, अजून कोण कोण दिसत आहे?
ठेवते पाणी कशी पाण्याची पण बेकामी केवढी पाणी आहे म्हणा टाकाले.
अजून? अजून कोण कोण दिसत आहे सांग. ते पा अजून.
शॉपिंगला गेलता का वावरातला?
आपण काय फायदा धिंगाणा ठेवला इथं गजानन.
आधी तिथून राहिली येतात.
आजी तिथून लायली.
आम्हाला क्रॉस घेऊन गेलता बा, शॉपिंगलाच गेलता का?
हे तिथं वावर चालले काय तिकडं.
ए, कुठून आले रे तुम्ही? कुठून आले?
हो का?
वावरातून आले का? ऋषी कपूर.
लेकरं पैदल गेले.
ऋषी कपूरले काय झालं? असं काऊन चालत आहे ते? लढत आहे वाटते ऋषी कपूर.
काय आलं रे अंगात?
आहे ना?
माय त्याची चप्पल वा.
किती पिला रे?
अरे अरे.
रागाला दिले.
फुगला ते.
जाऊ दे, उठून लागू तिथून आली बरं मी सरकवासाठी.
नाही म्हणते नाही.
फुगला ते.
महिनाभर पवार वाट.
जा आता, आणा लवकर चप्पल.
असे वाचवाय ते म्हणून यायले आपल्याला.
अरे, त्याच दिवशी लावलं ना. लग्न करणार आहे ना ते गोपाल, मला असं कळलं मामाच्या पोरीसोबत तू. हा, नाही का? चल जाऊ दे मग. नाही म्हणल्यावर काय आता, कॅन्सल. भैया, तोडू नको त्याले. दिदू, तोडू नाही मा. हो पाय, तुला मारलं ये ना हल्ली बापरे.
चक्की कोणाला पाहिजे?
हो, चौकी फुसक्या वानाचं चौकी पाहिजे म्हणते, कधीच नाही आणत चौकी त्याली.
कोणाला पाहिजे?
नाही आहे गोपाल पैसे, दादा पैसे काहीच नाही आहे चिवत्या म्हणून तुला.
जादूगर माहूर गाडी कसंच बसू देत नाही माहूर गाडी. जाव संध्याकाळी दवाखान्यात जाऊ मी दवाखान्यात जाऊन मी किती वेळ तिथंच उतरली म्हणलं मी 5-6
कोण लावा जाणार आपण?
मग काय
वेळा.
अगोदर प्रोसिजर सुरू व्हायच्या अगोदरची गोष्ट होय.
आर्मीची तिकीट काढायची का? आर्मीची तिकीट काढायची मग बसू नका म्हणजे जवळ तर.
तिथे काय आर्मीची तिकीट कोण काढणार आहे त्याची?
ए भांडण नका करू.
पैसे वाया घालाले. पण बदमाश ती असेल ते मग तेव्हा समज.
हे ठोका लागते तुला सांगतो, दुसरं काही ऑप्शन नाही आहे प्रवीण. मग परमिशन ठोकाची परमिशन आणू ना काढून.
एक तर त्याले करावं लागते, पुऱ्या गावातले लोक एक पाहिजे की नाही? आम्ही इथं तू आमच्या गावातून गाडीच नाही जाऊ द्यायला, बस तसं करावं लागतं.
हा ए बालभाऊ, ठोकाची परमिशन आणू ना काढून आपण त्याले. <laughs>
गाडी अडवत चालली.
हो.
आण, आण. तुम्ही पाहिजे चॉकलेट इकडे.
अरे अरे काय बाय, काय खाऊन काय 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 झालं, काय झालं, काय झालं भोबल्या?
दात निघायचे नाही ना भोगळ या. चॉकलेट पाहिजे म्हणजे चॉकलेट मला. दात निघायचे नाही एक आहे, पण पिल्ल्या दाताच्या आधीच ती नड्डक दात आहे.
ओ तुम्ही कोण नाही सती काका जात पकडायला गाडी?
चाल दादा.
पकडायला गाडी ती बायपासवर.
कुठं रे? नाही मी नसतो जात, ते आपला कॉन्टेंट नाही आहे. असा जातो लागत तो सोबत.
पाहिजे.
मी चॉकलेट नाही माझ्याकडे,
तर आता जातो दळण घेऊन मस्त चक्कीवर गहू सरले म्हणतो, पीठ कणिक सरली आहे ना रे, म्हणून गहू गहू घेऊन जातो आता आम्ही.
माझ्याजवळ नाही आहे.
गोपाल सोबत येतो आमच्या. व्हिडिओ इथंच एंड करतो. ए दिदू गाणे नको म्हणू. दिदू बाय बाय म्हण. म्हण बा.
Bye bye.
ए बम्माच दिदू म्हण ना बा.
चल चल.
ते चॉकलेट पाहिजे म्हणते जेमच्या गोळ्या. बरोबर आहे, आता दिसल्या नाही येले त्या याच्या हातात, म्हणून होय युग गेला ना आता इथून, म्हणून याचे नाटक सुरू झाले.
चला ना सती काका,
युग गेला म्हणून.
चला.
पण ज्यांच्या गोळ्या तर संपल्या म्हणते ना आता.
मी वर चाललो, वर सलापवर चाललो.
त्या गोळ्या नाही.
<laughs>
अरे जमच्या गोळ्यानंच कॅन्सर होते.
हा कॅन्सल होते आहे ना रे. कुठं चालले नाही आहे. हो ना, तर हे आमचा दिदू बाडीकडे आहे कोणत्या. <laughs>
हा
अरे बाबा आईस्क्रीम म्हणते ते तर काय म्हणते बाबा, कमाल झाली आता. पैसे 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 आण ना, पैसे आहे का तुझ्याजवळ?
दात आईस्क्रीम दिसती म्या. सर्दी पाय नाकाले, नाकाला सर्दी पाय ना
पाहू दे खिशात आहे म्हणते, पाहू दे तुझ्या खिशात कुठं आहे पैसे तर लय काय उगा चालल्या मोठ्या.
कोणाच्या.
हे म्हणते पैसे नाही त्याच्या खिशात काही नाही.
हो घे टाक.
दुकानदार ठोकन ना बाबा धरून.
हा, हे घे. हे घे चॉकलेट.
हे, खा.
हा, खाऊन घे. हा, दे तू आईस्क्रीम घे.
दिदीला आईस्क्रीम द्या ना बाबा. <laughs>
आईस्क्रीम.
ते नाही पाहिजे मला.
मग
तेच वाली असते भैया, चॉकलेट गोल होत ना.
बरोबर चॉकलेट हे घे तू. हे हे घे.
पैसे कसे दाखवते बया गंमत गंमत मग.
मग दीदीला दे, दीदीला आईस्क्रीम दे, आईस्क्रीम दे तुझ्या पस्त.
हा, हे घे आईस्क्रीम.
त्याच्यात हे घे भैया, देत आहे आईस्क्रीम.
हे घे मापाशी, हे घे माच्या नाही, खाय खाय खाय.
<laughs>
खाल्ली.
जाऊ दे, नाही ऐकत दीदी, नाही ऐकत दे, मीच खातो.
हा, तू.
आणि त्याला आपण जाऊ दहीन घेऊन.
चला.
तर व्हिडिओ इथे एंड करतो. व्हिडिओ आवडला असल्या चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद, bye bye.
Take it from the top.